भारतातील सर्वात भयानक दहा ठिकाणे. मित्रांनो, भारतातील भयानक आणि भूतिया ठिकाणांबद्दलच्या गोष्टी आपण कधी ना कधी ऐकल्याच असतील. या युगात भूत आणि आत्म्यांसारख्या गोष्टीवर विश्वास नसला तरी जगात अशा अनेक अलौकिक क्रिया आहेत ज्यांना आपण पूर्णपणे नाकारू शकत नाही. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला कित्येक अशी ठिकाणे आहेत ज्याबद्दल आपल्याला अनेक गोष्टी सांगितल्या जातात. अशा गोष्टी ऐकून कदाचित कित्येक जणांचे मन हे थक्क होऊन जाते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून भारतातील सर्वात भयानक दहा ठिकाणांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, भानगड किल्ला. भानगड हा किल्ला राजस्थान या राज्यामध्ये आहे. भानगड किल्ला हा भारतातीलच नव्हे तर संपूर्ण जगातील भयानक ठिकाणांपैकी एक आहे. राजस्थानच्या अलवर जिल्ह्यात हा किल्ला सतराव्या शतकात बांधला गेला. या ठिकाणी अनेक प्रकारचे भूतकृत्य समोर आल्याने सरकारने सूर्यास्तानंतर या किल्ल्यामध्ये जाण्यास बंदी घातली आहे. या किल्ल्याला भेट देणाऱ्या कित्येक लोकांनी या ठिकाणी घडणाऱ्या विचित्र घटनांबद्दल सांगितलेले आहे. नंबर नऊ, जमाली कमली मस्जिद. जमाली कमली मशीद ही दिल्लीमध्ये आहे. ही मशीद पंधराशे अठ्ठावीसच्या आसपास मुघल सम्राट बाबरने बांधली होती. हजरत जमाली व त्यांचा साथीदार कमली या दोघांची कबर या मशिदीच्या परिसरामध्ये आहे. ही मशीद दिल्लीतील कुतुब मिनार जवळ आहे. मित्रांनो, या मशिदीला भेट देण्यासाठी दिवसा तर पूर्ण परवानगी दिली जाते, परंतु रात्रीच्या वेळी या मशिदीमध्ये कोणालाही प्रवेश दिला जात नाही, कारण रात्री जिन या मशिदीमध्ये पूजा करतात असा दावा स्थानिक लोकांकडून केला जातो. नंबर आठ, मुकेश मिल्स. मुंबईच्या कुलाबामध्ये समुद्राजवळ मुकेश मिल्स हे एक प्रसिद्ध ठिकाण आहे. एकशे अठ्ठावन्न वर्षाच्या मुकेश मिल्सबद्दल असे म्हटले जाते की या ठिकाणी आत्मांचा वास आहे. बऱ्याच हॉरर चित्रपटाचे चित्रीकरण या ठिकाणी केलेले आहे. भूतांच्या भीतीमुळे बरेच कलाकार या ठिकाणी शूटिंगसाठी देखील येत नाहीत. अकरा एकर परिसरामध्ये विस्तारलेल्या या कॉम्प्लेक्समध्ये शाहरुख खान यांच्या ओम शांती ओम या चित्रपटाचे देखील चित्रीकरण केलेले आहे. नंबर सात, शनिवारवाडा. महाराष्ट्रातील पुणे या शहरामध्ये शनिवारवाडा हे एक ऐतिहासिक स्थळ आहे. शनिवारवाडा हे ठिकाण प्रसिद्ध बाजीराव पेशव्यांशी संबंधित आहे. हे ठिकाण अतिशय लोकप्रिय ठिकाण असून बरेच पर्यटक या ठिकाणाला भेट देण्यासाठी येत असतात. पण तरी देखील काही लोक या ठिकाणी भूत असल्याचे मानतात. त्यामुळे सूर्यास्तानंतर शनिवारवाड्यात कोणालाही प्रवेश दिला जात नाही. नंबर सहा, जी पी ब्लॉक. उत्तर प्रदेश राज्यातील मेरठ या ठिकाणी जी पी ब्लॉक नावाचे अतिशय भीतीदायक ठिकाण आहे. पूर्वी या बंगल्याबद्दल सर्वांना अभिमान वाटायचा, परंतु आज जीर्ण झालेल्या या इमारतीला भूतांचे घर म्हणून ओळखले जाते. काही जणांचे तर असे म्हणणे आहे की या ठिकाणी लाल साडी परिधान केलेली स्त्री इमारतीच्या वर आणि इमारतीच्या बाहेर येताना दिसते. तर काही लोकांच्या मते चार मुले मेणबत्तीच्या प्रकाशात बंगल्याच्या बाहेर येताना दिसली आहेत. या घटनांमुळे लोक येथे येण्यास घाबरत आहेत. नंबर पाच, वृंदावन सोसायटी. वृंदावन सोसायटी ही महाराष्ट्रातील ठाणे या जिल्ह्यामध्ये आहे. वृंदावन सोसायटी ही ठाण्यातील प्रसिद्ध सोसायटींपैकी एक आहे. अनेक लोक या सोसायटीला भूतिया सोसायटी म्हणून ओळखतात आणि रात्री या ठिकाणी येणाऱ्या लोकांना काही विचित्र घटनांची जाणीव झालेली आहे असे काही जणांचे म्हणणे आहे. नंबर चार, डाव हिल करसियांग.
डाव हिल कर्सियांग हे भारतातील दार्जिलिंगमधील सर्वात सुंदर ठिकाण आहे. सुंदर डोंगरांच्या मध्ये वसलेले कर्सियांग हे भव्य हिल स्टेशन आहे. कर्सियांग हे हिल स्टेशन त्याच्या नैसर्गिक सौंदर्याव्यतिरिक्त भूतप्रेतांच्या अनुभवासाठी ओळखले जाते. या जंगलातील लाकूडतोड करणाऱ्यांचे असे म्हणणे आहे की त्यांनी जंगलात डोके नसलेला मुलगा पाहिला, त्यामुळे हे देखील एक हॉरर प्लेस म्हणून ओळखले जाते. नंबर तीन, राजभवन पॅलेस. राजभवन पॅलेस हे भारतातील राजस्थान या राज्यात आहे. राजस्थानमध्ये कोटा येथे असलेले हे पॅलेस सुमारे एकशे ऐंशी वर्ष जुने आहे. ही ब्रिटिश काळातील एक हवेली होती ज्याला आता हॉटेलमध्ये बदललेले आहे. जगभरातून बरेच लोक या ठिकाणी येतात व येथे राहतात. येथे राहणाऱ्या लोकांचे असे म्हणणे आहे की या ठिकाणी त्यांना एका व्यक्तीची सावली दिसते. अठराशे सत्तावन्नमध्ये भारतीय सैनिकांनी एका ब्रिटिश अधिकाऱ्याला ठार मारले होते, त्यामुळे त्या इंग्रज अधिकाऱ्याचे भूत येथे राहते असे काही लोकांचे म्हणणे आहे. नंबर दोन, गोलकोंडा किल्ला. गोलकोंडा हा किल्ला भारतातील हैदराबादमध्ये आहे. या किल्ल्याबद्दल काही स्थानिक लोकांचे असे म्हणणे आहे की राणी तारामतीचा आत्मा या किल्ल्यात राहतो. राणी तारामती व त्यांच्या पतीला या किल्ल्यात दफन केले होते. लोक असे सुद्धा म्हणतात की या ठिकाणी रात्री राणीच्या चालण्याचा आणि नाचण्याचा आवाज येतो. नंबर एक, कुलधरा गाव. कुलधरा हे भारतातील राजस्थान राज्यातील अतिशय रहस्यमय ठिकाण आहे. राजस्थानमधील जैसलमेरपासून हे गाव जवळजवळ अठरा किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. या गावामध्ये सहाशेहून अधिक कुटुंबे राहत होती, परंतु गेल्या दोनशे वर्षापासून या गावामध्ये कोणीही राहत नाही. असे म्हणतात की अठराशे पंचवीसपासून या गावामध्ये कोणीही राहत नाही. कुलधरा गावातील लोक हे रातोरात गाव सोडून कुठेतरी गेले आहेत. अद्याप या गावामध्ये मनुष्यवस्ती का नाही याचे उत्तर अजून कोणालाही माहिती नाही. तर मित्रांनो, ही होती भारतातील दहा सर्वात रहस्यमयी ठिकाणे. मित्रांनो, या व्यतिरिक्त भारतातील कोणकोणत्या रहस्यमयी ठिकाणांबद्दल तुम्हाला माहिती आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.